नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे Praful Pawar Academy या यूट्यूब चॅनलला. तर वनरक्षक भरतीच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न असेल. तर वनरक्षक भरती दोन हजार पंचवीसची ए टू झेड जी प्रोसेस असेल ती कशी असेल, नेमकं तयारी कशी करावी, शैक्षणिक पात्रता काय लागते, बारावी पास तर पाहिजे, मग बारावी पास पाहिजे तर कोणता विषय त्यामध्ये असणे गरजेचंच आहे, त्याच्याशिवाय आपण फॉर्म भरू शकत नाही. त्याचबरोबर फॉर्म भरल्यानंतर तुमची लेखी परीक्षा, लेखी परीक्षेमध्ये कोणते विषय, कोणत्या विषयाला किती गुण, निगेटिव्ह मार्किंग असेल का, मैदानी चाचणीसुद्धा लेखी परीक्षेबरोबरच महत्त्वाची असेल, मैदानी चाचणीला किती मिनिटात धावला तर किती गुण मिळते आणि साधारणतः सेफ स्कोर किती होते. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे शारीरिक पात्रतेमध्ये उंची किती लागते, वजन किती लागते, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपल्याला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न असेल. मी रिक्वेस्ट करेल सर्वांना व्हिडिओला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. लास्ट टाइम मी वनरक्षकचा व्हिडिओ बनवला होता, साधारणतः तीन लाख लोकांनी पाहिला. त्यातले दोन तीनशे कमेंट्स तर अशा झाल्यात की सर ते सांगितलंच नाही, त्याने तो व्हिडिओच पुरा पाहिला नाही म्हणून त्याला ते समजलं नाही, म्हणून मला व्हिडिओ क्लिअर पहा. आता पहा, vanrakshak bharti दोन हजार पंचवीसची जाहिरात येणार हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जाहिरात थोडी उशीर होते, याआधी जाहिरात येऊन जायला पाहिजे होती. जसं की तुम्ही पाहताय माझ्या मित्रांनो, शैक्षणिक पात्रतेच्या संदर्भात आपण सुरुवातीला सुरुवात करूया. जसं की तुम्ही एक जाहिरात पाहताय, आता ही जाहिरात या वर्षीची नाही आहे, एकदा क्लिअर समजून घ्या. ही जाहिरात या वर्षीची नाही, या वर्षीची अजून जाहिरात आलेली नाही, पण अशा प्रकारची एक जाहिरात येणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारची एक जाहिरात येईल. आता जाहिरात आल्यानंतर तुम्हाला म्हणजे कुठल्याही प्रत्येक वनवृत्ताची येईल बरं. ही एक जाहिरात जुनी आहे, जुन्या पद्धतीने जशी प्रोसेस होती तशीच प्रोसेस याही वर्षी असेल अशी आशा आहे. फक्त एक्झाम टी सी एस घेईल की I B P S घेईल, पण I B S घेते का टी सी एस घेते, हे टी सी एस पद्धतीची जाहिरात जी आली होती आपल्याला मी घेऊन येतोय. आता पण पात्रता तर सेम असणार आहे, रनिंगची क्रायटेरिया तर सेम असणार आहे, अभ्यासक्रम तर सेम असणार आहे, म्हणून याच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आहे तुम्हाला. आता जसं की तुम्ही पाहताय, तुम्ही वनरक्षक भरतीसाठी तयार आहात का बुवा, आम्हाला लेखी परीक्षा द्यायची आहे आणि मैदानी चाचणी द्यायची आहे. याच्यात फक्त थोडंसं समजून घ्या, पोलीस भरती तर याच्यात काय फरक आहे. पोलीस भरती तर याच्यात फक्त दोन गोष्टीचा फरक आहे. पोलीस भरतीमध्ये हाईट याच्यापेक्षा जास्त पाहिजे. पोलीस भरतीमध्ये प्रत्येक बारावी झालेला व्यक्ती फॉर्म भरू शकतो, इथं ते विषय असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट, पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणी आधी होते, तो पोरगा एकाच दहाच्या कटऑफमध्ये बसला तो लेखी परीक्षेला बसतो. इथं तसं नाही आहे, इथं पहिले लेखी परीक्षा आहे, लेखी परीक्षेमध्ये एक ठरलेला एक क्रायटेरिया आहे, तेवढे मार्क त्यांना घेतले तर त्याच्या पुढचे सर्व पोरं तिथं पास होतात. आता आपण सर्व समजून घेऊ. पहा, शैक्षणिक पात्रता वनरक्षक भरतीच्या संदर्भात उमेदवाराने उच्च माध्यमिक म्हणजे बारावीची परीक्षा पास असणे गरजेचं आहे. पण बारावीमध्ये त्याला एकतर विज्ञान किंवा विज्ञान नसेल तर गणित, किंवा गणित आणि विज्ञान दोन्ही नसेल तर भूगोल, किंवा विज्ञान गणित आणि भूगोलही नसेल तर अर्थशास्त्र, आणि अर्थशास्त्रही नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. मला काय म्हणायचं आहे, जे चार मी राऊंड दिलेले विषय आहेत या विषयापैकी कोणता तरी विषय तुम्हाला असेल तर तुम्ही वनरक्षक भरतीसाठी अर्ज करू शकता. बारावीमध्ये तुम्हाला विषय क्लिअर झाले असेल. फक्त अनुसूचित जमातीतील प्रवर्गातील उमेदवाराने माध्यमिक शालांत परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहील. आता अनुसूचित जमातीमधल्या उमेदवारांसाठी हाईटची सुद्धा क्रायटेरिया वेगळा राहील, ते तुम्हाला तिथं सर्व डिटेल पाहायला भेटेल. आता हे सर्व समजलं माजी सैनिकांच्या संदर्भात. आता आपण थोडंसं पुढे जाऊया, हे जनरल पोरांच्या माध्यमातून सांगतोय. आता एक प्रकारचे अर्ज तुम्ही भरणार, अर्जाची कुठली तरी तारीख असेल त्या तारखेच्या आधीच तुम्ही अर्ज भरेल. तुम्ही ह्या शैक्षणिक पात्रतेमध्ये बसलेले आहेत. आता या शैक्षणिक पात्रतेमध्ये बसल्यानंतर तुम्हाला वयोमर्यादा सुद्धा तेवढीच असणे गरजेचं आहे. आता तुम्ही अमागास असाल, अमागास म्हणजे ओपनमधून फॉर्म भरत असाल तर कमीत कमी वयाचे एक मिनिट, वय कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त सत्तावीस, ओपनसाठी जास्तीत जास्त सत्तावीस वर्षापर्यंत वय दिलेलं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरत असाल अठरा ते बत्तीस या वर्षापर्यंत तुम्ही काय फॉर्म भरू शकता. अठरा ते बत्तीसव्या वर्षापर्यंत माझ्या मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता. वेट अ मिनिट. आता हे झालं, आपण इकडे आलो होतो, शैक्षणिक पात्रता झाली आपलं. त्यानंतर वयोमर्यादा, वयोमर्यादा ओपनसाठी आहे सत्तावीस वर्षापर्यंत, त्याचबरोबर कास्टमध्ये आहे बत्तीस वर्षापर्यंत, खेळाडू असेल तर खेळाडूला सुद्धा बत्तीस दिलेला आहे, आणि माजी सैनिकांसाठी प्रकल्पग्रस्तासाठी पंचेचाळीस, भूकंपग्रस्तांसाठी पंचेचाळीस, इतक्या वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता हे तुमचं झालं. त्यानंतर शारीरिक पात्रता असणार आहे, पोलीसपेक्षा थोडी कमी लागते, पोलीसला वस वन सिक्स्टी फाईव्ह हाईट लागते, एकशे पासष्ट, इथं दोन सेंटीमीटर हाईट कमी लागते. त्यामुळे ज्या पोरांची पोलीसमध्ये हाईट बसत नाही त्यांचं वर्दीचं स्वप्न आहे ते इथं जास्त तयारी करत असतात आणि त्यांनी करायला पाहिजे. शारीरिक पात्रता पुरुषांसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर हाईट पाहिजे आणि महिलांना एकशे पन्नास सेंटीमीटर हाईट पाहिजे, जशी तिकडे एकशे सत्तावन्न, एकशे छप्पन, अठ्ठावन्न लागेल. ठीक आहे. आता छातीचा जो इव्हेंट आहे हा फक्त पुरुषांसाठी असतो, तो म्हणजे नॉर्मल एकोणऐंशी आणि फुगून चौऱ्याऐंशी. याचा अर्थ असा आहे तुमची छाती नव्वद ब्यान नव्वद ब्याण्णव हे नॉर्मल असेल तर तिथून पाच सेंटीमीटर का तुम्हाला फुगवायची असतो, म्हणजे जनरल कमीत कमी हा छातीचा घेरा एकोण एकोणऐंशी असला पाहिजे पुरुषांसाठी फक्त. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तुमचा जेवढा असेल तिथून तुम्हाला पाच सेंटीमीटर छाती फुगवावं लागेल. आता ह्या त्याच्याबरोबर आता तुम्हाला वैद्यकीय मापनानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात हे एक वजनाचा एक महत्त्वाचं मॅटर आहे.
तुम्हाला पोलीस भरतीला वजन विचारत नाही, पण इथं तुम्हाला वजन तुम्हाला तुमच्या हाईटनुसार आणि तुमच्या वयानुसार वजन तेवढं लागेल. पण अनुसूचित जमातीतील उमेदवार असेल त्यांना हाईटमध्ये इथं सूट देण्यात आलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता हे तो मेडिकलचा इव्हेंट आहे. पुढे आपण जाऊया आणखी की उंची पुरुष व स्त्री उमेदवाराने दोन पॉईंट पाच सेंटीमीटर हे कोणाला आहे? नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेल्या किंवा गंभीररित्या जखमी झालेल्या वनखबरे व वन कर्मचाऱ्यांच्या मुलांनाही तरतूद आहे. आता खेळाडू प्रवर्ग असेल त्यांना सुद्धा अडीच सेंटीमीटरची सूट दिलेली आहे. आता चालान तर हजार रुपये नऊशे रुपये कॉमन आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे नाही का. आता अर्ज करण्याची पद्धत काय असेल, मी आता म्हणेल की अमरावती वनवृत्त, नागपूर वनवृत्त, ठाणे वनवृत्त, भरपूर साऱ्या वनवृत्ताच्या जागा येतात. तर तुम्ही सगळ्याच जागी अर्ज करू शकता काय? नाही, तुम्ही कोणत्याही एका वनवृत्ताला अर्ज करू शकाल, तर मग कोणत्याही करा, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता याच्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल का, तुम्ही आता अर्ज भरलेले आहेत. आता आपण अर्ज भरल्यानंतर आपलं ते चार विषयातही तुम्ही बसले आहेत, तुम्ही वयातही बसलेले आहेत, तुम्ही शैक्षणिक पात्रतेही बसलेले आहेत. या सगळ्या गोष्टी बदल्यानंतर आता तुम्हाला एक लेखी परीक्षेला सामोरं जावं लागेल. तुम्हाला आता काय करावं लागेल, लेखी परीक्षा. आता तुमचा महत्त्वाचा टप्पा आहे लेखी परीक्षा. इथून तुमचा कार्यक्रम सेट होऊ शकतो. कसा? ऑनलाईन तुमची एक परीक्षा होईल आणि ती परीक्षा एकशे वीस गुणांची असेल. परीक्षा किती गुणांची असेल? परीक्षा एकशे वीस गुणांची असेल, म्हणजे साठ प्रश्नांची असेल. प्रश्न साठ आणि पे प्रश्न गुण एकशे वीस, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला गुण किती असेल? प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असेल. आणि इथं कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं माझ्या मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, हे क्लिअर समजून घ्या. म्हणजे याचा अर्थ काय आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही, याचा अर्थ आहे तुम्हाला सर्व प्रश्न सॉल्व्ह करून यायचे आहे. नाही समजला तरी रट्टा मारून यायचा आहे, भेटला तर भेटलं, पुऱ्या पेपरमध्ये पाच प्रश्न असेल त्यातले दोन कधी बरोबर आले तर तुम्ही चार मार्कांना वाढणार आहे, ठीक आहे. आणि ते एक एक मार्क तुमचा शेवटी तुम्हाला माहीत पडेल काय असतं. आता पहा, यामध्ये तुम्हाला एकूण चार विषय असतील, ठीक आहे. या चार विषयामध्ये तुम्हाला मराठी असेल पंधरा प्रश्न, मराठी पंधरा प्रश्न, ठीक आहे, मराठी पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न आणि बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न. आता बौद्धिक चाचणीमध्ये आता आपण याला अंकगणित म्हणू बुद्धिमत्ता सोबत, ओके, बौद्धिक चाचणीमध्ये थोडंसं करून घेऊ. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला काय वाचायचं असं चालू घडामोडी, त्याचबरोबर देश विदेश विदेशातील टी सी एसचं जी के विचारण्याची जी पद्धती आहे ते समजून घ्या लागन. पोलीस भरतीचं जी के नाही, महाराष्ट्राची राजधानी कोणती सगळ्यालाच माहीत आहे, नागपूर, ओके सॉरी मुंबई, उपराजधानी कोणती नागपूर, सगळ्यालाच माहीत आहे. हे तसं नाही, टी सी एसला चालले तुम्ही थोडंसं प्रॉपर पद्धतीनं. आणि हो, तुम्हाला इतकं विचार करण्याची गरज नाही, कारण की याची एक्झामचा जो दर्जा आहे तो टेन्थ क्लास असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं ॲडव्हान्सही जायचं नाही. पण मी म्हणतो आपल्याला जेवढं विचारते त्यापेक्षा दोन स्टेप तुम्ही आधीच करून ठेवा, ठीक आहे. हे तुम्हाला काहीतरी बेसिक, एकदम बेसिक न विचारता काहीतरी असं विचारेल का ज्यांना कट ऑफ ठरेल, बरोबर नाही का. तर मराठी पाहू शकता, मराठीला पंधरा प्रश्न आहेत, तीस गुण.
इंग्रजीला पंधरा प्रश्न तीस गुण, सामान्यांना पंधरा प्रश्न तीस गुण आणि बौद्धिक चाचणीला पंधरा प्रश्न तीस गुण, अशी एकशे वीस गुण. आणि प्रश्न झाले किती, पंधरा चौका साठ, एकशे वीस गुण. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आता आपण काय केलं होतं सुरुवातीला लेखी परीक्षेसाठी, सॉरी वनरक्षकचे फॉर्म निघाले होते, अर्ज भरला होता, अर्ज आपण सगळ्या क्रायटेरिया पास केलं होतो. त्याच्यानंतर पहिली स्टेप आहे आपली लेखी परीक्षा. लेखी परीक्षा आता तुम्ही दिलेली आहे एकशे वीस मार्काची. एकशे वीस मार्कापैकी तुम्हाला जेवढे जास्त मार्क होईल तेवढे घ्यायचे आहे. पोरं याच्यात शंभर प्लस मार्क घेणारे असतात, तेच लागायचे चान्सेस जास्त असतात, कारण तिकडे Physical ऐंशी मार्काचा आहे, तिकडे जेवढी कमी लीड असेल, इकडली जेवढी लीड तिकडे कमी ॲडजस्ट होऊन जाईल, बरोबर नाही का. आता तुम्ही इथं समजलं असेल तुम्हाला साठ प्रश्न एकशे वीस गुणांसाठी. आता ही परीक्षा ऑनलाईन होईल आणि त्याच्यासाठीही दोन तास वेळ राहील, ठीक आहे. परीक्षा ऑनलाईन तर होईलच आणि त्याच्यासाठी दोन तास वेळ राहील, म्हणजे तुम्ही खूप दमानं उत्तर काढू शकता, शांततेत गडबड करण्याचं काम नाही. ओके, साठ प्रश्न एम पी सीचे, शंभर प्रश्न एका तासात, तेही प्रश्नाची लेंथ किती मोठी असते तुम्हाला माहिती आहे. याचे किती असेल, याचे साठच प्रश्न असेल, ते दोन तास असेल. एका प्रश्न एका तासात तीस प्रश्न सॉल्व्ह केले तरी चालते, दोन मिनिट आहे एका प्रश्नाला. आता हे झालं माझ्या मित्रांनो, याला काय झालं रे, ठीक आहे, काही हरकत नाही. आता ऑनलाईन परीक्षेचा निकाल हा तुमचा लागेल आणि याच्यामध्ये साधारणतः ऑनलाईन परीक्षेमध्ये चौपन्न मार्क घेणारा पोरगा पास होईल. आता साधारणतः पंचेचाळीस टक्के गुण घ्यावं लागतं तुम्हाला ऑनलाईन परीक्षेत. ज्या उमेदवारांनी कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे एकशे वीसचे एकशे वीसचे पंचेचाळीस टक्के, ठीक आहे, एकशे वीसचे पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला जर कधी तुम्ही घेत असाल एकशे वीसचे पंचेचाळीस टक्के तर चौपन्न मार्क होतात, बरोबर आहे, चौपन्न मार्क होतात. तर माझ्या मित्रांनो तुम्हाला इथं परीक्षेला बसू दिल्या जाणार आहे. ओके, पाच दोन्ही दहा, पाच नऊ पंचेचाळीस, बे एक बे, बे सक बारा, नऊ सक चौपन्न, चौपन्न मार्क तुम्ही एकशे वीस पैकी घेतले तर तुम्ही इथं पुढच्या गोष्टीसाठी म्हणजेच कोणत्या गोष्टीसाठी, मैदानी चाचणीसाठी क्वालिफाय झालेले आहेत आणि तुम्हाला शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. पुढे पहा, आता तुम्ही चौपन्न मार्क घेतलेले आहेत कमीत कमी, पण तुम्हाला चौपन्न मार्क घ्यायची नाही आहेत, फक्त चौपन्न मार्कांना आपलं काय दप्तरपाटीच आपलं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कमीत कमी चौपन्न आहे म्हणजे त्यापेक्षा शंभर, सत्तर, नव्वद त्याच्या पुढेच, ठीक आहे. आ, मी म्हणेल सेफ स्कोर पोरी लेखी परीक्षेसाठी पोरांसाठी नव्वद प्लस असला पाहिजे, नव्वद प्लस, तिथून त्याच्या पुढे काही किती घेऊ शकता, मुलींसाठी पंच्याऐंशी प्लस, ठीक आहे. आता कागदपत्र तपासणी झाली, शारीरिक मोजमापमध्ये तुम्ही अपात्र ठरलेले उमेदवार वगळून इतर पुरुष उमेदवारांची तीस मिनिटात पाच किलोमीटर रनिंग होईल, तीस मिनिटात, आणि मुलींची किती पंचवीस मिनिटात तीस तीन किलोमीटर रनिंग होईल. ह्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला आणखी एक महत्त्वाची टेस्ट द्यावी लागेल आणि ती म्हणजे पुरुषांना सुद्धा ऐंशी गुणांची आणि महिलांना सुद्धा ऐंशी गुणांची. आणि हे ऐंशी गुण कोण्या पद्धतीनं असणार आहे पुरुष मंडळीसाठी ते तुम्ही आता पहा.
सतरा मिनिट किंवा त्याच्यापेक्षा कमी वेळात तुम्ही धावलात तर तुम्हाला ऐंशी गुण. सतरा मिनिटं म्हणजे हा खेळ भयाभयाचा नाही आहे. मोठे मोठे लोक घाबरावती इथं, घाबरावती म्हणजे प्रत्येकच घाबरावती असं म्हणा. सोपा काम नाही आहे सतरा मिनिटात, ज्यानं रनिंग केलेली आहे त्यालाच माहीत असते. ओके, एक्सपिरियन्स होल्डर्स सिर्फ कमेंट्स करेंगे इस व्हिडिओ. सतरा मिनिटात पाच किलोमीटर धावणं सोपी गोष्ट नाही आहे, ठीक आहे. पण पोरं मेहनतनं सतरा मिनिटापेक्षा कमी वेळात धावणारे असतात, अपवाद असतात आणि पोरं साधारणतः वीस मिनिटापर्यंत भरपूर सारे धावतात आणि चांगल्यापैकी मार्क घेतात. तर वीस मिनिटापर्यंत फक्त तुम्हाला पंचेचाळीस मार्क आहे आणि तुमचे शंभर प्लस पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस गुण होऊन जाईल. मी म्हणेल ते कमी झाले माझे मित्र. आपल्याला गुण कमीत कमी एवढे तरी घ्यावं लागेल. साठ प्लस शंभर एकशे साठ म्हणजे तो आपला कसा एक लढण्यासारखा स्कोर होईल. मी तर म्हणेल तिकडे एकशे दहा घ्या, घेणारे पोरं आहेत एकशे दहा पण घेतात तिकडे, ठीक आहे. तुम्ही सतरा मिनिटं किंवा अठरा मिनिटापर्यंत प्रत्येक मिनिटाला दहा दहा मार्क कमी होईल. इथं पाहून घ्या, तुम्ही व्हिडिओ स्किप करू शकता, सॉरी व्हिडिओ तुम्ही पॉज करून घ्या आणि या गोष्टीतून. पण तुम्ही जर कधी तीस मिनिटात पाच किलोमीटर धावू न शकणारा उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होईल एवढं लक्षात ठेवता. म्हणजे तुम्हाला असं वाटेल का मी तिकडे एकशे पंधरा मार्क घेतली, इकडे किती की उशिरा गेलो चालते, नाही, तो बाद होणार आहे तिथं. आता महिलांसाठी सुद्धा सेम आहे, तीन किलोमीटर धावण्याची पद्धत आहे पाच ऐंशी गुणांसाठी. महिलांनी बारा मिनिटात किंवा त्याच्यापेक्षा कमी वेळात धावायचं आहे, ऐंशी गुण मिळेल. बारा मिनिटं किंवा जास्त, हे बारा मिनिटं आणि तेरा मिनिटापेक्षा कमी सत्तर गुण. आणि महिलांचं सुद्धा पाहू शकता तुम्ही, महिला मंडळी आपल्या चोवीस मिनिटापेक्षा जास्त वेळ आणि पंचवीस मिनिटापेक्षा कमी वेळ लावत असाल तर त्यांना शून्य गुण, आणि पंचवीस मिनिटात तीन किलोमीटर जर कधी धावू शकत नसाल तर तुम्हाला या भरती प्रक्रियेतून बाद केला जाईल. अशा प्रकारे मी म्हणतो का ही जाहिरात दोन हजार पंचवीसची आहे, नाही, ही जाहिरात दोन हजार तेवीसची आहे. अशाच पद्धतीची प्रक्रिया असते, नवीन जाहिरातमध्ये फक्त तारीख वगैरे बदलून होईल, ठीक आहे. आता तुम्ही चौपन्न कमीत कमी मार्क घेतले त्या सगळ्या पोरांना इथं मैदानी चाचणीला चान्स आहे, लक्षात ठेवा. पण आपल्याला मार्क जास्त घ्यायचे कारण आपल्याला लागायचं आहे, ठीक आहे. ह्या गोष्टी झाल्या. आता निवड यादी तुमची एक प्रसिद्ध करण्यात येईल, कारण की तुमची निवड यादी कशी प्रसिद्ध करण्यात येईल, लेखी परीक्षेचे मार्क आणि तुमचे मैदानी चाचणीचे मार्क. लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला किती असेल, लेखी परीक्षेमध्ये तुम्ही घेतले शंभर मार्क, ठीक आहे. इकडे घेतले पासष्ट मार्क, तर एकशे पासष्ट तुमचं टोटल होईल आणि हा खूप चांगला स्कोर आहे, लागण्याचा स्कोर आहे असं म्हणायला हरकत नाही. तर माझ्या मित्रांनो अशा प्रकारचे हे वनरक्षक भरतीच्या संदर्भात अपडेट होतं. आणि वयोमर्यादा तुम्ही पाहिलेली आहे, अठरा वर्ष ते बत्तीस तेहतीस वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांना वाढून आहेत पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता राहिली गोष्ट की नेमकं याची जाहिरात कधी येईल. माझा आवाज येतोय? Okay done. तर जाहिरात कधी येईल, तर जाहिरातीच्या संदर्भात माझ्या मित्रांनो वाट बघतोय. जाहिरात आपल्याला माहिती आहे की ऑलरेडी खूप उशिरा झालेली आहे. जाहिरात येणार, जाहिरात येणार, जाहिरात येणार, पण जाहिरात अजूनसुद्धा आलेली नाही. पण जाहिरात येईल. जाहिराची वा जाहिरातीची वाट पाहत तुम्ही पण आहेत, मी पण आहेत, मला सुद्धा पोरांचे कॉल येत आहेत आणि आपण झालेले पेपर शिफ्ट वाईज ॲनालिसिस सुद्धा करू करू. तुम्ही काय करा, फक्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये येसचा मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला मी त्याचे प्रिव्हियस इयरचे शिफ्ट वाईज जे पेपर झाले ते पेपर ॲनालिसिस करून देऊ शकू. ठीक आहे, इंग्रजीचे, मराठीचे, गणित, बुद्धिमत्तेचे, ह्या सगळ्या गोष्टी. ओके, चला पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओला आणि वनरक्षक भरतीच्या संदर्भात लवकरच कुठलीही अपडेट आली मी आपणापर्यंत पोहोचवेल. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. स्वस्थ राहा, मस्त राहा, अभ्यास करा आणि कुठल्या पद्धतीत तुम्हाला अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा.